सासू सुनीचे भारुड. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई, मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. हो हो. पहिल्या सुनेचं नाव आहे चंद्रभागा. पहिल्या सुनेचं नाव आहे चंद्रभागा. अन तिच्या घरात बसायला मला नाही जागा. अहो, पहिल्या सुनेचं नाव आहे चंद्रभागा. तिच्या घरात बसायला नाही मला जागा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. हो हो. दुसरीचं नाव आहे सरस्वती. दुसरीचं नाव आहे सरस्वती. ती मला घरात येऊ देत नव्हती. ती मला घरात येऊ देत नव्हती. दुसरीचं नाव आहे सरस्वती आणि ती मला घरात येऊ देत नव्हती. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई, मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई, मी पाणी मागू कोणा. हो हो. तिसऱ्या सुनीचं नाव आहे काशी. तिसऱ्या सुनीचं नाव आहे काशी. ती ठेवते मला उपवाशी. अन ती ठेवते मला उपवाशी.
तिसऱ्या सुनीचं नाव आहे काशी, अन ते ठेवते मला उपवाशी. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा न बाई मी पाणी मागू कोणा. हो हो. चौथ्या सुनीचं नाव आहे यमुना. चौथ्या सुनीचं नाव आहे यमुना, अन ती मला भजनाला जाऊ देना. चौथ्या सुनीचं नाव आहे यमुना, अन ती मला भजनाला जाऊ देना. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. पाणी मागू कोणा, पाणी मागू कोणा न बाई मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. मला आहेत चार चार सुनान बाई मी पाणी मागू कोणा. हो हो.